घरातली का नाही लहान असून द्यात मोठे असून द्यात सगळे का नाही त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळल्यात. मला सारखं म्हणतात वेगळं काय तर कर, वेगळं काय तर कर. तर आता का नाही तुम्हाला माझ्या मावशीची सून का नाही अहिल्यानगरची आहे, मग तिनं मला सांगितले की असं असं आत्या वेगळं काय तर करून दाखवा. म्हणून आज मी ठरवलं भरलेल्या सारणाची खोबर वांगी करून बघूया. आता मी खोबर वांगी करणार आहे. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही पण करून बघा, छान लागतात खायला ते. सारणासाठी का नाही एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा. आपण रेग्युलर भाजीला चिरतो की नाही त्यापेक्षा एकदम बारीक. आता सारण करून घेऊया. 2 चमचे तेल टाकलंय, 1 चमचा जिरं टाकायचं, मोहरी टाकायची नाही. आता कांदा टाकूया. पहिला खसखस टाकायची विसरले म्हणून कांदा बाजूला घेऊन 1 चमचे तेल ओतलंय. ह्यात आता 1 चमचा खसखस टाकायची आणि हलवायची इथं. असे लालसर थोडे कलर बदलेपर्यंत तेलात भाजायचे. आता चांगले भाजले कांदा घेऊया याच्यात. आता असा कांदा भाजून घ्यायचा लालसर थोडा कलर येईपर्यंत. वाळलेले अर्धी वाटी खोबरं खिसलंय हे ह्याच्यात टाकायचं. हे पण ह्याच्या संग चांगलं भाजून घ्यायचं. 1 चमचा हळद टाकायची. ह्याच्यात आमचं लाल कोल्हापुरी तिखट 1 चमचा टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. चांगलं हे आता का नाही मिक्स करून घ्यायचं एक जीव. हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे खमंगपणा येतोय खाताना. असं वरवर भाजायचं नाही, नाहीतर काय होतंय कांदा खोबरं सगळं कच्चं कच्चंच लागतंय. म्हणून का नाही चांगलं खमंग भाजेपर्यंत ह्याला का नाही हलवत राहायचं, म्हणजे त्याची चव चांगली रशात उतरते आणि चांगलं लागतंय. चांगलं हे भाजलंय काढून घेऊया. 1 चमचा तेल टाकलंय, कांदा ह्यात टाकूया. खरपूस कांदा ह्यात भाजून घेऊया. खोबऱ्याची वाटी एक चुलीत असं भाजून घ्यायची जाळावर. असा लालसर होईपर्यंत कांदा भाजायचा. आता वाटीत काढून घेऊया. घेतलेलं 5-6 लसणाच्या पाकळ्या, जरा आलं, कोथिंबीर, ही लई मसाला घालून घट्ट करायचं नाही, असं पातळच करायचं म्हणजे चांगलं लागतंय.
पीठ मळण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेऊया. ह्याच्यात 1 चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ, 1 चमचा आमचं लाल कोल्हापूर तिखट. आता 1 चमचा तेल घालायचं. थोडं थोडं पाणी करून मळायचं, एकदम पाणी ओतायचं नाही, पातळ करायचं नाही, घट्ट एकदम पीठ मळायचं. असं पीठ मळायचं घट्ट झार, असं पातळ मळायचं नाही. थोडं तेल लावायचं ह्याला, म्हणजे हाताला चिकटत नाही. 10 मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं, भिजते पीठ चांगलं. थोडंसं तेल हाताला लावायचं, असा गोळा घ्यायचा, खाली वर तेल लावायचं आणि थोडंसं ह्याला लाटायचं, लई पण मोठं करायचं नाही. असं लाटलं की ह्याच्यात सारण घ्यायचं. ही सारण आता ह्याच्यात भरलं की ही दोन्ही साईड का नाही अशा दाबायच्या, म्हणजे रशात आपलं उघडत नाही आणि मसाला खाली येत नाही. असं पूर्ण दाबून घ्यायचं. आणि हे दोन बाजू आहेत का नाही, हे अशा चिमटायच्या. हे बघा, इकडची पण आणि तिकडची पण. हे काय, हे बघा फुलपाखरूसारखं तयार होतं हे असं. असं सगळं करून ठेवायचं. आता ही करायला थोडं किचकट आहे, पण आपल्याला जर काहीतरी वेगळं चवीचं खायचं म्हटलं की जरा वेळ जातोय का नाही, गेला तर वेळ हरकत नाही, पण हे चवीला चांगलं लागतंय. आता एक पळी तेल ओतूया ह्याच्यात. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं, पाट्यावर वाटलेला मसाला, हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट 1 चमचा टाकायचं, 1 ते 2 टाकायचे. तेलात चांगलं असं भाजून घ्यायचं हे. 1 चमचा हळद. मसाला किती चांगला भाजलाय बघा, हे अंगचं तेल कसं सुटलंय. आता ह्याच्यात पाणी ओतायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. खोबरं आपण भाजून घेतो की नाही, ते काळपट जरा कांदा असं चॉकलेटी कलरवर भाजून घ्यायचं, म्हणजे कालवण चवीला चांगलं लागतंय. ही रसा करताना का नाही पातळच करायचा. तुम्ही म्हणशीला काकू घट रसा केला नाही, घट रसा चांगला लागत नाही, पातळच रसा चांगला लागतोय, कारण ह्यात मसाला भरलेला आहे आपण. अशी उकळी आली की हे सोडायचं ह्याच्यात.
रशात खोबर वांग सोडलं का नाही तुम्ही लगेच पळीनं हलवचीला गदगद, ते लगेच ताजा असतं, लगेच फुटतं या. ह्याला झाकून ठेवायचं नाही, हे किती 5-10 मिनिटात शिजतं या. ह्याला शिजायला लय वेळ लागत. हे लय गदगद हलवायचं नाही, नाजूक असतं, ह्याला असंच फुलवार हलवायचं नाही तर फुटतं या हे. आता हे व्यवस्थित शिजलंय बघा, हे का हे व्यवस्थित शिजलंय. घट्ट आलं की का नाही हे आपला हात लावून बघायचं, हे पीठ घट्ट आलं की समजायचं चांगलं शिजलंय. हो. आता उतरून घेऊया याला. आई नव्हती, आत्ता आई आल्या, गावाला गेलती. आईला जरा गरम गरम देतो खायला. आई जरा खाऊन बघ कसलं झालंय.
चांगलं झालं चवीला. असं का नाही करून तुम्ही बघा आणि खाऊन बघा माझ्या वाणी.